एकादशी सत्संग मंडळ दिवे अंजूर यांच्या वतीने शिवमंदिर येथे अखंड हरिनाम उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. यावेळी हबप जगन्नाथ महाराज पाटील यांच्या सुश्राव्य अशा कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनामध्ये संपूर्ण ग्रामस्थ मोठ्या संख्येने श्रोतेगण एकत्र आले होते. या उत्सवात माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यासोबतच देवेश पाटील व पंचक्रोशीतील मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे स्वागत सन्मान एकादशी सत्संग मंडळ दिवे अंजूर यांच्या माध्यमातून करण्यात आले. संपूर्ण विविध कार्यक्रमांनी त्यांचा हा कालाचा कीर्तन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला.
ही विचारांची ताकद आणि विचारांची श्रीमंती आहे. ही एक वाक्य जरी आपण लक्षात ठेवलं तरी माणसाच्या जीवनाला निश्चितपणाने दिशा मिळण्याचं काम होतं. म्हणून महाराज, मी नेहमी सांगतो, किती मेहनत करून जर स्वप्न पूर्ण होत नसतील तर मार्ग बदलावा, सिद्धांत नाही. झाडं सुद्धा पानं बदलतात, मूळ बदलत नाही. भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलं, तुझी वेळ वाईट आहे, तू वाईट नाही. आणि वाईट वेळेतनं, वाईट विचारातनं बाहेर यायचं असेल तर विचार सांगण्यासाठी जगन्नाथ महाराजांसारखे महाराज येतात, पण श्रोता कसा असायला पाहिजे? त्या बाबांसारखा असायला पाहिजे. हे आपल्याला खऱ्या अर्थाने आज एक उदाहरण आपल्या समोर आहे की चक्कर येऊन पडल्यानंतर कोणीही माणूस तरुण असला तरी तो शांतपणे जाऊन आराम करत बसला असता, पण त्यांना तिथं चैन पडत नव्हतं. इथं हरीचा नाम सुरू असताना मी तिकडे कसा बसू, अशा प्रकारचे श्रोते जर तयार झाले तर मी निश्चितपणाने सांगतो की महाराज जे आपल्याला कीर्तनाच्या माध्यमातून सांगतात ते आपण आत्मसात केलं असं काम होतं. आणि म्हणून नदी जेव्हा वाहायला सुरुवात करते तेव्हा तिच्याकडे नकाशा नसतो, पण ती बरोबर समुद्राला जाऊन मिळते. तसंच आपल्याला जेव्हा कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानामृत पाजलं जाते तर आपण या ज्ञानामृताच्या नदीमध्ये जर वाहायला सुरुवात केली तर जशी नदी समुद्रापर्यंत जाते तसा हा विचार आपल्याला परमेश्वरापर्यंत निश्चितपणाने घेऊन जाईल. आपण सांगितलं महाराज की श्रीकृष्णाला सगळं समजते. आपण आता माणसाची प्रवृत्ती अशी झाली, आपण जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा आपण असं नेहमी बोलतो की एवढं चांगलं काम करतो आपण, देवाला माहित आहे, देव बघतो. चांगलं काम करताना आपल्याला लक्षात राहते की देवाने ते बघावं, पण आपण जेव्हा वाईट काम करतो तेव्हा आपण विसरतो, ते सुद्धा देव बघत असतो. आणि म्हणून सद्विचाराने नेहमी चाललं पाहिजे. भगवंत सगळं बघत असतो, परमेश्वर सगळं बघत असतो. परमेश्वराला जे जे जेव्हा करायचं तो तेव्हा करत राहतो. आपण परमेश्वराला दोष देऊन चालत नाही. मी या 21व्या शतकाकडे जाणाऱ्या या संगणकाच्या युगामध्ये यश संपादन करेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण सर्व नेहमीच हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी येत असता आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. त्या सप्त्यासाठी ही सगळी सहकारी मंडळी जे मेहनत घेत असतात त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. उद्या महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
2026चा अखंड हरिनाम उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये एकादशी सत्संग मंडळ व ग्रामस्थ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने ही अखंड हरिनाम उत्सवाची सुरुवात यावर्षी झाली. अतिशय गुण्या गोविंदाने हा उत्सव पार पडत राहिला. यामध्ये दोन्ही महिला हरिपाठ मंडळ, शिवशंभो हरिपाठ मंडळ आणि एकादशी हरिपाठ मंडळ यांनी दोघांनी इथे संध्याकाळचा हरिपाठ साजरा, सामुदायिक हरिपाठ केला. त्यानंतर दिंडी सोहळ्यासाठी देखील सर्व ग्रामस्थांनी, महिलांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं. यावर्षी गर्दीचा रेकॉर्ड म्हणजे दिंडी सोहळ्याला देखील एवढी गर्दी आणि कीर्तनासाठी पण एवढी गर्दी होती. जवळजवळ 700-800 लोक यामध्ये जेवणाचा, भोजनाचा आनंद घेत होती. भोजनदाते पण आम्हाला दरवर्षी लाभतात, त्यांचा देखील आम्ही आभार सन्मान करतो. तसेच भंडाऱ्याचा आम्हाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मंत्री साहेबांनी आम्हाला भंडारा दिलेला आहे. जोपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे तोपर्यंत महाप्रसाद भंडारा हा कपिल पाटील साहेबांकडून दिला जातो. तसेच 4 दिवसाची चहा पाण्याची सोय माझ्याकडून दिली जाते गेली 19 वर्षे. आणि दरवर्षी नाश्ता यावर्षी आम्हाला कुणाल सुरेश पाटील यांनी सकाळीचा 4 दिवसाचा नाश्ता दिला. तसेच भोजनदात्यामध्ये आम्हाला पहिल्या दिवशी सत्यवान काना म्हात्रे, त्यानंतर चिंतामण पांडुरंग पाटील, प्राची प्रमोद पाटील, जितेश सीताराम म्हात्रे, तसेच उमेश भाऊ पाटील, कपिल पाटील साहेब यांच्याकडून आम्हाला भोजनाची सेवा दिली. कीर्तन सौजन्यामध्ये यावर्षी आम्हाला संदीप म्हात्रे, माजी सरपंच दिवे, पहिल्या दिवशी सेवा दिली. दुसऱ्या दिवशीची महेंद्र शिनवार पाटील यांच्याकडून देण्यात आले. दुसऱ्या दिवशी सेवा संजय शहाजी म्हात्रे यांच्याकडून देण्यात आली आणि चौथ्या दिवशी कार्याचा कीर्तन पुन्हा मंत्री साहेबांकडून आम्हाला ती देण्यात आली यावर्षी. आणि आम्हाला म्हणजे ग्रामपंचायत कमिटी तसेच पाटील साहेबांच्या सर्व परिवाराकडून योग्य तो आम्हाला मार्गदर्शन, आर्थिक सहाय्य सर्व पद्धतीने आम्हाला दिवेश पाटील यांच्याकडून गेले 19 वर्षे आम्हाला मंडपाची व्यवस्था केली होते. सर्व एकादशी मंडळ हिरारीने भाग घेऊन जवळजवळ आम्ही हरिदास म्हात्रे, अर्जुनभाऊ पाटील, जयंतभाऊ, कृष्णा पाटील, रामकृष्ण म्हात्रे यांच्या अथक मेहनतीने, आमचे अध्यक्ष आहेत ते चंद्रकांत भाऊ म्हात्रे यांची प्रकृती ठीक नसली तरी पण ते यावर्षी आम्हाला हिरारीने, दरवर्षी ते भाग घेतात आणि यावर्षी प्रकृती ठीक नसताना देखील ते इथे 4 दिवस उपस्थित राहिले आणि त्यांचा आम्हाला मुलाचं सेट मार्गदर्शन लाभलं. असा हा अखंड हरिनाम उत्सव गुण्या गोविंदाने संपन्न झाला. आजची सेवा सर्व महिलांनी आम्हाला सहकार्य केले. आमच्या भगिनी आहेत त्या हरिपाठाच्या एकादशी सत्संग मंडळाच्या, या पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत या मंदिराची साफसफाई असेल, काही कुठले काम, आजचा पूर्ण कार्यक्रम संपल्याशिवाय कोणी मंडळाचे सदस्य घरी जात नाही. साफसफाई केल्याशिवाय स्वच्छ गाव राहिला पाहिजे या उद्देशाने आम्ही तो संदेश गावाला देतो. या उद्देशाने आम्ही सर्व कामाला लागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.